तर मित्रांनो, पेन्शन वाढीबाबतचा सरकारचा निर्णय, दोन दिवसाच्या आत पेन्शन वाढणार, परिपत्रक काढले. आज मुख्यमंत्री काय म्हणाले बघा, फक्त दोन दिवसामध्ये पेन्शनमध्ये वाढ केली जाणार. मुख्यमंत्र्यांनी आज सर्वात मोठी घोषणा केली बघा. राज्यातील पेन्शनधारकांसाठी सर्वात मोठी बातमी आता समोर आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी येत्या दोन दिवसाच्या आतमध्ये पेन्शनधारकांची पेन्शन वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. गेले दहा वर्षापासून पेन्शनधारक पेन्शन वाढीची वाट बघत होते. अखेर तो निर्णय आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी परिपत्रकसुद्धा काढून त्यावर सही केली आहे. त्यामुळे त्या दोन दिवसाच्या आतमध्ये पेन्शनधारकांची पेन्शन वाढीबाबतचा निर्णय होणार असल्याची माहिती समोर आली आहे. मग आता पेन्शनधारक मित्रांनो, तुमच्या मनामध्ये प्रश्न हा निर्माण झाला असेल की खरंच पेन्शन वाढणार का? बघा, ज्यावेळी परिपत्रक मुख्यमंत्री करतात यावेळी खरंच तुमची पेन्शन वाढवली जाते. आज सकाळची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पेन्शन वाढीबाबतचा जो जी आर आहे तर तो काढल्यानंतर एक परिपत्रक लिहिले आहे आणि त्या परिपत्रकावर सही करून अजितदादा पवार जे अर्थमंत्री आहेत त्यांनी दिले आहे. त्यामुळे पेन्शनधारकांना मित्रांनो, यामध्ये आता स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की कोणकोणत्या पेन्शनधारकांची यामध्ये पेन्शन वाढवण्यात आली आहे, कोणत्या डिपार्टमेंट रिटायरमेंट पेन्शनधारकाची पेन्शन वाढवण्यात आल्याची अपडेट सविस्तर माहिती जाणून घेण्याकरता हा व्हिडिओ संपूर्ण बघा व तुमची पेन्शन नक्की किती वाढवण्यात येणार आहे याचे संपूर्ण मुख्यमंत्री साहेबांनी काय सांगितले नक्की बघा. गेले दहा वर्षापासून पेन्शन वाढीची मागणी अखेर पूर्ण झाली आहे. त्यामुळे पेन्शनधारक मित्रांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. पेन्शनधारक मित्रांनो, आता ही तुमची पेन्शन वाढवणार आहे तर त्यामध्ये तुमच्या वयानुसार आणि तुम्ही कधी रिटायरमेंट घेतले आहे त्यानुसार तुमची पेन्शन वाढ करण्यात आली आहे. तुम्ही रिटायरमेंट होऊन दहा वर्षे झालेत की वीस वर्ष झाले आहे की आता पाच वर्ष झाले का नक्की पंधरा वर्ष झाले आहे, यानुसार वेगवेगळ्या पद्धतीने आता तुमची पेन्शन वाढ करण्यात आली आहे. राज्यातील सर्व पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी आता समोर आली आहे. दोन दिवसाच्या आत कोणकोणत्या पेन्शनधारकांची पेन्शन वाढणार, आज सरकारने दिली मोठी माहिती. बघा, तुम्ही जर कोणतीही सरकारची पेन्शन घेत असाल तर तुमच्यासाठी आजची बातमी महत्त्वाची आहे, कारण आता येणाऱ्या दोन अनेक पेन्शनधारकांच्या आता पेन्शन वाढणार आहे. याबद्दलची आता सरकारने मोठे अपडेट दिले आहे. त्यामुळे तुमची पेन्शन आता किती हजारांनी वाढणार आहे, नेमके कोणते अपडेट आता समोर आले आहे हे लक्ष देऊन बघा. आता नुकत्याच का झालेल्या कार्यालयामध्ये तुमची पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभागाचे म्हणजेच डी ओ पी डब्ल्यू वर्धित महागाई मदत करण्यासाठी कोण पात्र असेल आणि त्यांची गणना कशी केली जाईल याबद्दल सविस्तर माहिती दिली आहे. अर्थ मंत्रालय केंद्र सरकारच्या तसेच राज्य सरकारच्या पेन्शनधारकांसाठी महागाई डी आर बेचाळीस टक्केवरून शेहेचाळीस टक्केपर्यंत वाढवलं आहे.
सुधारित महागाई सवलत लागू झाली आहे. बघा, आता तुम्हाला जी पेन्शन आहे तर ती किती हजारांनी तुमची पेन्शन वाढणार आहे. तुम्ही जर राज्य शासनाची तुमची तसेच केंद्र शासनाची पेन्शन घेत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आज आली आहे. तुम्हाला जी काय असेल ते ल येणारे दिव दोन दिवसापासून तुम्हाला किती पेन्शन वाढणार आहे लक्ष देऊन बघा मित्रांनो. यामध्ये कोणतेही वृत्ती वेतनधारकांना म्हणजेच तुम्हाला किती लाख मिळणार आहे बघा. नक्की आता तुम्हाला कोणत्या निवृत्ती वेतनधारकांना किती हजार रुपये तुम्हाला पेन्शन वाढवून दिली जाणार आहे याची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, डी ओ पी डब्ल्यूनुसार लाभ केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांना, कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकांना, संरक्षण क्षेत्रातील सशस्त्र दलाचे निवृत्ती वेतनधारक, अखिल भारतीय सेवा निवृत्तीचे वेतनधारक, रेल्वे निवृत्ती वेतनधारकांना तसेच महाराष्ट्र राज्यातील सरसकट सर्व पेन्शनधारकांसाठी हा मोठा लाभ आता दिला जाईल. बघा, आता तुम्हाला हा लाभ किती हजार रुपयांनी तुम्हाला एक मे पासून वाढवून दिला जाणार आहे. संपूर्ण नवीन अपडेट आहे, काय आले आहे तुम्हाला समजणार आहे. तुम्हाला तुमच्या पेन्शन जर वाढवून मिळवायचे असेल तर यासाठी तुम्हाला एक अर्जसुद्धा आता या शासनाला करायचा आहे. हा अर्ज कुठे करायचा आहे आणि तुमची पेन्शन जी आहे तर ती किती वाढवून येईल या संदर्भात एक सरकारने मोठे अपडेट आज दिले आहे. त्यामुळे लक्षपूर्वक हा व्हिडिओ बघा, सर्व डिटेल्समध्ये तुम्हाला मी समजावून सांगते. बघा, आता याशिवाय ऑल इंडिया सर्व्हिस पेन्शनसह, फॅमिली पेन्शनसह, प्रोव्हिजन पेन्शनसह लाभ मिळेल. तसेच राज्य सरकारचे पेन्शन घेणाऱ्या सर्व पेन्शनधारकांसाठी हा मोठा लाभ आता आलेला आहे. तसेच निम सरकार क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबाबत पण मोठा यामध्ये दिलासा मिळणार आहे. त्यामुळे सर्व पेन्शन घेणाऱ्या पेन्शनधारकांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. सेवानिवृत्तीनंतर E P F O pension scheme E P एसमधून पेन्शन मिळणे यापुढे आणखी सोपे होणार आहे. हा बदल दोन दिवसात लागू होईल. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना किंवा ई पी एफ चेक कर्मचारी पेन्शन योजना म्हणजेच एकोणीसशे पंच्याण्णव पेन्शनधारकांना मोठा लाभ यामध्ये देण्यात आला आहे. सरकारने पेन्शनधारकांसाठी केंद्रीकृत पेन्शन पेमेंट सिस्टीम म्हणजे सी पी एसला तसेच राज्य सरकारचे जे कोणी सरकारी पेन्शन घेत आहे त्या पेन्शनधारकांना आता सरकारने हिरवा कंदील दाखवला आहे. म्हणजेच मित्रांनो, हिरवा कंदील दाखवला आहे म्हणजे तुमची पेन्शन आता वाढवणार आहे. तुमची पेन्शन नेमकी किती आता वाढणार आहे याबद्दल सविस्तर सरकारने एक मोठी अपडेट आज दिली आहे. तिचा अपडेट तुम्हाला सविस्तरपणे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, लक्ष देऊन बघा. या मित्रांनो, आता याचा फायदा म्हणजे पेन्शनधारकांना मोठा लाभ यामध्ये असणार आहे. केंद्र सरकारला central life the pension payment system म्हणजे तुम्हाला सी पी एसकडून कर्मचारी पेन्शन योजना म्हणजेच तुम्हाला ई पी एस एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत प्रस्ताव देण्यात आला आहे. तर बघा, आता तुम्हाला जी पेन्शन वाढवणार आहे तर ती किती हजार रुपये वाढवणार आहे, तर बघा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. जर तुम्हाला पेन्शन तुमची किती वाढणार आहे, कोणकोणत्या पेन्शनधारकांना वाढणार आहे, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संस्था म्हणजेच ई पी एफ ओने काही नवीन मार्गदर्शक सूचना आता जाहीर केले आहे. त्यातच त्यामुळे तुम्हाला आताच्या नियोजित निवृत्ती वेतनपेक्षा जास्त पेन्शन मिळू शकते. तुम्हाला जास्त पेन्शन मिळवण्याकरिता काय करायचं आहे बघा. तुम्हाला जर जास्त पेन्शन हवे असेल, तुम्हाला जर पेन्शन तुमच्या अपुरी पडत असेल म्हणजेच कमी पडत असेल तर तुम्हाला एक सांगते काय करायचं आहे बघा. त्यासाठी तुम्हाला पेन्शन किती हजार रुपये आणि आता वाढणं होणार आहे याची सुद्धा अपडेट आता राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आली आहे. ती सविस्तर अपडेट मी तुम्हाला सांगते. तुम्हाला ही पेन्शन वाढवायची असते ते पण सांगते. यासाठी नेमकं काय करावे लागेल तर बघा मित्रांनो, आणि तुम्हाला पेन्शन कधी वाढणार आहे बघा. तुम्हाला आता सांगते सर्व काय असेल ते लाभ आजी माजी कर्मचाऱ्यांनी पेन्शन वाढवण्यासाठी ही दोन दिवसात आता तुम्हाला पेन्शन वाढवणार आहे. उदाहरणसहित सांगते बघा. आता एकोणीसशे पंच्याण्णव या स्कीमची सुरुवात झाली होती तेव्हा पेन्शन धारांची पात्र पगाराची मर्यादा होती बघा. दरमहा पाच हजार रुपये एकोणीसशे पंच्याण्णवला पेन्शन स्कीमची सुरुवात झाली. त्या टायमिंगला दरमहा पेन्शन पाच हजार रुपये मिळायची. कालांतराने मर्यादा वाढवण्यात आली आहे आणि सहा हजार पाचशे नंतर ते एक सप्टेंबर परत एक सप्टेंबर दोन हजार चौदाला ही पंधरा हजार रुपये पेन्शन करण्यात आली आहे. आता मूळ वेतन पंधरा हजार, मग त्याची पेन्शन आता किती वाढवून मिळणार आहे. तसेच पन्नास हजार पेन्शन मिळणाऱ्या पेन्शनधारकांना किती पेन्शन वाढवून मिळणार आहे. सर्व काही मोठी अपडेट आता केंद्र सरकार तसेच राज्य सरकारच्या पेन्शन घेणाऱ्या पेन्शनधारकांसाठी राज्य सरकारने दिली आहे. तसेच तुम्हाला मिळणारी पेन्शन आता कशी वाढवायची आहे त्या संदर्भात देखील सरकारने एक अर्ज भरून द्यायला सांगितलं आहे. आता पेन्शन मिळण्यासाठी कर्मचाऱ्यांचे वय किमान अठ्ठावन्न वर्ष असावं लागते, तुम्हाला तर माहीतच आहे मित्रांनो. आणि त्यांनी किमान दहा वर्षे सेवानिवृत्ती केली घेतलेली असावी. तर ते पन्नास ते सत्तावन्न या तुमच्या सेवानिवृत्तीत घेतात तर त्यांनी कमी पेन्शनसुद्धा मिळू शकते. म्हणजेच पन्नासच्या आत जर काही लोक असतील त्यांनी सेवृत्ती सेवानिवृत्ती घेतली तर त्यांना तसं जर झालं तर पेन्शन तुम्हाला कमी मिळू शकते. तुम्ही अठ्ठावन्नाव्या वर्षी तुमचं काम जे आहे असेल तर नोकरीमधून तुम्हाला बाहेर पडायचं आहे. म्हणजे बघा आता तुम्ही अशा प्रकारे तुमची पेन्शन वाढवू शकता. म्हणजे यावर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगते मित्रांनो, पेन्शन वाढवण्यासंदर्भात सुप्रीम कोर्टाचा निर्णय आता काय झाला आहे बघा, लक्ष देऊन बघा, सर्वांनी बघायचं आहे. तुम्हाला पेन्शन किती हजारांनी वाढणार आहे ते सुद्धा व्यवस्थित तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यासाठी पुढील दोन ते तीन मिनिटे व्हिडिओ सर्वांना लक्ष देऊन बघा. पेन्शन किती हजार रुपयांनी वाढणार आहे ते पण मी तुम्हाला समजावून सांगते बघा.
आता यावर कोर्टाचा नेमका निर्णय काय झाला आहे बघा. तुम्हाला दोन हजार चौदामध्ये सुप्रीम कोर्टाने या कर्मचारी निवृत्ती वेतन योजना दोन मोठमोठे बदल केले आहे. तुमची जी काय असेल ती तुमची इन्कम मर्यादा सहा हजार पाचशेवरून पंधरा हजार तुम्हाला करण्यात आली. जर कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कंपन्या त्यांच्या बेसिक पगाराच्या निधी निर्धारित त्र्याऐंशी आठशे त्र्या तेहतीस टक्के जास्त रक्कम म्हणजे पेन्शन फंडात टाकायची असेल तर त्यासाठी परवानगी दिली का? तुम्हाला सुप्रीम कोर्टाने जे काय असेल ते परवानगी तुम्हाला दिलेली आहे. म्हणजे बघा आता त्यांचा बेसिक पगार जो आहे तर तो पंधरा हजारपेक्षा जास्त हवा, तसंच की पाच हजार ते पन्नास हजारच्या आठशे तेहतीस टक्के वाटा म्हणजे ई पी एफसाठी देऊ शकता. म्हणजेच त्यांना जास्त पैसे भविष्यासाठी साठवता येतील. तर बघा आता सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तर तो तुमचा आता जे तुमची पेन्शन आहे तर ती पेन्शन किती हजार रुपये वाढवणार आहे. तुमची पेन्शन आता जी वाढणार आहे तर दोन दिवसात ही पेन्शन वाढणार आहे. बघा आता तुमची पेन्शन महागाईच्या सवलतीत चार टक्के वाढणार आहे. तर ह्याची चार टक्के वाढ करण्यात आली आहे. ते जर डी जी आरमध्ये वाढ झाल्यामुळे निवृत्ती केंद्र सरकार म्हणजे निवृत्ती केंद्र सरकारच्या केंद्र सरकारच्या व राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या मासिक पेन्शनच्या सविस्तर माहिती तुम्हाला सांगते, उदाहरणासहित समजावून सांगते. बघा मित्रांनो, उदाहरणार्थ बघा, केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांना दरमहा चाळीस हजार शंभर रुपये पेन्शन मिळते, तर यामध्ये वाढ होऊन बेचाळीस हजार सहाशे मिळणार आहेत. म्हणून सोळा हजार जर आठशे बेचाळीस मिळत असेल तर ताज्या वाढीनंतर त्यांचा दरमहा म्हणजे म्हणून अठरा हजार शेहेचाळीस मिळतील. बघा आता तुम्हाला एवढी पेन्शन वाढवून मिळणार आहे. तुम्हाला आता नक्की किती पेन्शन वाढवून मिळतात मला आता बघा, तुम्हाला पेन्शन तुम्हाला नक्की तुमच्या बँकेमध्ये किती मिळते याबद्दल मला आता कोणतीच कल्पना नाही, म्हणजेच मला माहिती नाही. पण तरी पण मी तुम्हाला आता उदाहरणासहित सांगितले की एवढं झालं की एवढं पेन्शन मिळते. म्हणजेच परत एकदा सांगते बघा, सोळा हजार आठशे बेचाळीसवरून अठरा हजार शेहेचाळीस इतकी पेन्शन आता तुम्हाला वाढणार आहे. म्हणजेच याच्या संदर्भात तुमच्या पगारावर तुम्ही कॅल्क्युलेशन करून तुमची जी पेन्शन असेल तर ती किती वाढेल आहे. मित्रांनो, तुम्ही खरंच आतुरतेने पेन्शनची वाट वाढीची वाट बघत आहात. राज्य सरकार यावरून खूप प्रयत्न करू लागला आहे, परंतु लाडकी असेल किंवा अनेक योजना सरकारने काढल्यामुळे सरकारची तिजोरी खाली आहे. तरी पण सरकारने मोठा निर्णय घेण्याची दाट शक्यता वर्तनात जर ही पेन्शन जर वाढवली तर पेन्शनधारकांच्या जीवनामध्ये मोठा बदल होणार आहे. त्यांना जास्त सुखसुविधा या अपुऱ्या पेन्शनमध्ये मिळत आहे, तर ती पेन्शन वाढवल्याने मिळणार आहे. तर आता मुख्यमंत्री ह्या दिलासा देणारी बातमी दिली आहे की दोन दिवसामध्ये पेन्शन वाढवण्याची दाट शक्यता आहे. कारण आता राज्य सरकार जागं झालं आहे. कारण पेन्शनधारकांच्या मते सुद्धा भाजप सरकारला खूप मिळाले आहे आणि याचाच विचार करून पेन्शनधारकांची पेन्शन वाढ करण्याची सरकारचा विचार चालू आहे. त्यामुळे हे दिलासा देणारी बातमी तुमच्यासाठी आलेली आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.